नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
बंद पडलेली जव्हार सूतगिरणी लवकरात लवकर चालू करा, कामगारांच्या पीएफचे पैसे तात्काळ द्या, या मागणीसाठी जव्हार सूतगिरणीच्या कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निदर्शने करीत आंदोलन केले. यावेळेस माजी आमदार कुणाल पाटील यांच्यावर कामगारांच्या वतीने टीका करण्यात आली. दहा वर्षात माजी आमदार कुणाल पाटील यांनी सूतगिरणीची पूर्णपणे वाट लावली, असेही त्यांनी सांगितले.
आमचं गाव धुळे ग्रामीणमध्ये येतं. आम्ही गेल्या पंचवीस तीस वर्षापासून जव्हार सुतगिरणीत कामाला आहोत. जव्हार सुतगिरणीत जवळजवळ ऐंशी टक्के कामगार हे अशिक्षित आहेत. विशेषतः म्हणजे ते अंगठा टेकून पगार घेतात. अशा परिस्थितीत जव्हार सुतगिरणीवर आम्ही सर्व दाजी साहेबांवर विश्वास ठेवून एक दिलाने, एक मताने आणि कष्टाने काम करीत होतो. कष्टाने काम करीत असताना आमचे धुळे जिल्ह्याचे दहा वर्षापासूनचे माजी आमदार कुणालजी बाबा पाटील यांच्याकडे ज्यावेळेस दाजी साहेबांनी चार्ज दिला त्यावेळेस जव्हार सुतगिरणी हे महाराष्ट्रात एक नंबराला होती. एक नंबर सुतगिरणी असताना दहा वर्षामध्ये आमच्या कुणाल बाबांनी कुठलेही विकास कामे आणली नाही, कुठलाही प्रकल्प आणला नाही, कुठलीही काही नवीन उद्योग आणला नाही. परंतु जे होतं धुळे ग्रामीणमध्ये त्या दाजी साहेबांचे जेवढे बी प्रकल्प होते सर्व प्रकल्प त्यांनी एक एक करत बंद पाडले. जसं जव्हार रोटो सुतगिरणी गरताड, जव्हार महिला सुतगिरणी मोर अजंग, जव्हार सहकारी सुतगिरणी मोराणे, जव्हार कुक्कुटपालन, ज जव्हार पशुखाद्य असे अनेक प्रकल्प आमच्या बाबासाहेबांनी बंद पाडले. बंद पाडले एवढंच नाही, आमच्या कामगारांचा गेल्या पाच वर्षापासून पी एफ आमच्या पगारातून कापून घेतला, पगारातून कापून घेतला आणि तो ऑफिसकडे वर्ग केला नाही. एवढी घोर अन्याय आमच्यावर केलेला आहे. आम्ही वेळोवेळी बाबांना विनंती करतोय, वेळोवेळी बाबांना भेटण्याचा प्रयत्न करतोय, परंतु बाबा बंगल्यावर गेला असता बाबा मुंबईला आहेत, गेस्ट हाऊसला गेला असता बाबा दिल्लीला आहेत, असे उडवा उडवीचे उत्तर आम्हाला तीन चार वर्षापासून मिळत आहे. परत कुठल्याही याची मान्यता नाही घेता गेली तीन वर्षापासून सुतगिरणी बंद केलेली आहे.
अशी ही सुतगिरणी होती की ते दाजे साहेबांच्या सर्व संस्था त्या सुतगिरणीवर ओपन झाल्या. जसं तुमचं मेडिकल कॉलेज असेल, डेंटल कॉलेज, कुठल्याही राजकारणाचा भाग असेल, ते गावातल्या ग्रामपातळीपासून असो तर विधानसभे लोकसभेपर्यंत सर्व भार जवाहर सुतगिरणी उचलत होती.
आज तुम्ही कशासाठी आले? तुमची मागणी काय आता?
आमची मागणी अशी आहे की आमचा जो पाच वर्षापासून पी एफ कापून घेतलेला आहे तो पी एफ त्यांनी भरलेला नाही. पी एफ भरलेला नाही म्हणजे जे कामगार रिटायर झाले त्यांना पेन्शन मिळाली नाही, हो ग्रॅज्युएटी दिलेली नाही. काही कामगार जवाहर सुतगिरणीमध्ये काम करत असताना बरेच कामगारांना श्वसनाचा त्रास झाला आहे, कोणाला दमाचा त्रास झाला आहे, कोणाला टीबीचा त्रास झाला आहे. बरेच कामगार आमच्या दवाखान्यात पडले, कोणी पुण्याला गेलो आहे त्यांची परिस्थिती, पण आमच्यासारख्यांची कोणाचीच परिस्थिती नाही. आम्ही कुठे जायचं?
आमची फक्त पी एफ भरायची,
फक्त आमची त्यांना हीच विनंती आहे, त्यांनी आमचा पी एफ भरावं, आमची ग्रॅज्युएटी द्यावं, हो, आणि जे कामगारांना आहे ज्यांनी जे अन्याय केले ते त्यांनी लवकर दूर करावं, अशी आमची मागणी आहे.
ग्रॅज्युटी द्यावी, ग्रॅज्युटी द्यावी. तुम्ही काय करणार?
हो, आम्ही आम्ही रस्ता रोको आंदोलन करू, जाळपोळ करू, उपोषणाला बसू आणि आत्मदहनाचा इशारा पण दिलेला.
रस्ता रोको आंदोलन करू, उपोषणाला बसू.
आम्ही आम्ही परमिशन घेतलेली आहे, एस पी साहेबांना, कलेक्टर दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे, जिल्हाधिकारी साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे.
आठ दिवसात आत
आज पण आम्ही डी टी आर ऑफिसमध्ये जाणार आहेत आणि तिथं पण निवेदन देणार आहोत आम्ही.
आठ दिवस, आठ दिवस.
नाही, त्यांचं असं म्हणणं.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.